नमस्कार, मी NETRADIPA PATIL, आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य राज्य अध्यक्षा. आपल्याला आता प्रतीक्षा आहे ती मानधनाची. राज्य आणि केंद्र शासनाचं थकीत मानधनाबद्दल बद्दल आपण सातत्याने पाठपुरावा करत होतो. आपल्याला अपेक्षित होतं की मार्च एंडिंगला हे सगळं काही बजेट मिळेल, परंतु इतकं डिले कधीच झालं नव्हतं. त्या अनुषंगाने आपण सातत्याने जिल्हा परिषद, डी एच ओ सर, त्यानंतर सी ओ सर आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनासुद्धा याबद्दलचं निवेदन दिलेलं होतं. त्या अनुषंगानेच आपण सातत्याने सर्वांना निवेदनं देऊन त्याचा पाठपुरावा करत होतो. मागील पंधरा दिवसापूर्वी आपण खासदार धनंजय महाडिक साहेब यांनासुद्धा ते निवेदन देऊन स अगदी गांभीर्याने याबद्दलची चर्चा करून जेणेकरून त्यांनी दिल्लीमध्ये त्याचा पाठपुरावा करावा यासंबंधीचं नियोजन करण्यात आलं होतं. आणि त्यांनीसुद्धा तातडीनं केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव साहेब यांना फोन लावून आणि ते स्वतः दिल्लीला जाऊन त्याचा पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला कुठेतरी यश आलेलं आहे. आणि त्याच्यावरतीच न थांबता आपण परत छत्रपती संभाजीनगर येथे आमदार संजय केणेकर साहेब यांच्या माध्यमातूनच त्यांनी आपल्याला देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यापर्यंत घेऊन गेले होते आणि त्यांनीसुद्धा दिल्लीला यासंबंधीचा पाठपुरावा करा यासाठी आपण आता आम्ही सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहोत. आपण साहेबांशी बोललो, त्यांनीसुद्धा प्रतापराव जाधव यांच्याशी संपर्क करून तिकडे दिल्लीचं बजेटचे काय झालं याच्याबद्दलची विचारणा विचारणा केली. मी आणि माझ्यासोबत आमचे सहकारी डॉक्टर प्रवीण जाधव स सर हे आम्ही दोघं तातडीने परत या मानधनाच्या प्रश्नासाठी व दिल्लीच्या प्रश्नासाठी त्यांनासुद्धा आम्ही भेटलो. आणि आपल्याला सांगायला खूप आनंद होत आहे की या सर्वाचा परिणाम म्हणून राज्य शासनाचं तर मानधन एप्रिलपासूनचं तुम्हाला मिळालेलं आहे, मे आणि जूनचं मानधनसुद्धा बजेट ह्या सर्व जिल्ह्यांना वितरित करण्यात आलेलं आहे, ते तुमच्या तालुक्यांनासुद्धा वितरित झालेलं आहे. परंतु आजच आपल्याला अशी माहिती समोर आलेली आहे की सहा महिन्याचं जानेवारीपासूनचे जे थकीत मानधन होतं ते थकीत मानधनाचं बजेट सर्व जिल्ह्यांना वितरित करण्यात आलेलं असून दोन दिवसामध्ये येत्या ते सर्व तालुक्यांना वितरित केलं जाईल आणि आशांना त्या एक या आठवड्यामध्ये सर्व काही जे आपली राज्य आणि केंद्र शासनाची थकीत मानधने सर्वांना आपल्या खात्यावरती मिळून जातील. या व्यतिरिक्त आपण आता पुढच्या प्रश्नासाठी म्हणजे आत्ता स्वतःचा सध्याचा ज्वलंत प्रश्न निर्माण झालेला आहे तो म्हणजे आशा यांचं वय आता रिटायरमेंटचं साठ ठरवलं आहे, परंतु ते बऱ्याच आशा यामध्ये आता अपात्र होतील, त्यांना कार्यमुक्त करण्याचे आदेश दिलेले आहेत, परंतु रिटायरमेंटनंतर कोणतीही ग्रॅज्युएटी त्यांना मिळणार नाही आहे. आणि त्यांनी जी काही आरोग्य सेवेमध्ये इतकी वर्ष घातलेली आहेत आणि त्याच्या त्यांना असंच घरात बसवणं हे काही योग्य गोष्ट नाही. त्या अनुषंगाने या पुढचा पाठपुरावा आपल्याला तो करायचा आहे, केंद्राकडील प्रश्नांचा पाठपुरावा करायचा आहे आणि केंद्राकडेच आपल्या गटप्रवर्तक ताईंचा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे, जो म्हणजे पी आय पी मनुष्यबळमध्ये समायोजन. या बाबींसाठी आपल्याला या वर्षातील सातत्याने आपल्या नियोजनामध्ये हे मुद्दे आपण घेतलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण सातत्याने पाठपुरावा करून या याच्यामध्ये सुद्धा कसे यश येईल या याच्यासाठी आपण धडपड करणार आहोत. सर्वांचे अजून एकदा खूप खूप अभिनंदन की किमान जो काही थकीत मानधनाचा मुद्दा होता तो आता निकाली निघालेला आहे. आता पुढच्या प्रश्नासाठी आपण सज्ज राहूया, आपण संघटित होऊया, एकजूट होऊया आणि आपले पुढील प्रश्नासाठी आपण लढूया. धन्यवाद.